मंडळी, जय महाराष्ट्र. आज आहे आमच्या लग्नाचा बारावा वाढदिवस. तर आजच्या दिवसाच्या नवरोबांना खूप खूप शुभेच्छा. <laughs> चला तर शुभेच्छा एकमेकांना देऊन झाल्यात, पण आज आम्ही निघालोय मंदिरात आत्ता स्वामींचा आशीर्वाद घ्यायला. त्यानंतर थोडीफार कामं आहेत. साहेबांनी सुट्टी तर घेतलेली आहे. बघू दिवसभराचं प्लॅनिंग कसं कसं करते, कारण ऑलरेडी दोन प्लॅनिंग केलेली साहेबांनी फिसकटवून ठेवलेली आहे. त्यामुळं आता तिसरं काय प्लॅनिंग करतायत बघूया. चला तर मग आजच्या ह्या व्लॉगला सुरुवात करते. शेवटपर्यंत vlog पहा आणि कसा वाटतोय नक्की कळवा. बारावी anniversary आहे म्हणून खरं तर दोन वेळा नियोजन केलं होतं बाहेर जाण्याचं, पण काही कारणास्तव दोन्ही नियोजन आम्हाला कॅन्सल करावी लागली. आणि त्यात विशेष म्हणजे आमचा मुलगा आमच्या जवळ नाही आहे, तो बाहेरगावी असल्याकारणाने मनसुद्धा नव्हतं की anniversary साजरी करावी. तो आल्यानंतर कुठेतरी बाहेर मस्त फिरायला जाऊ हा विचार केला आणि सगळे प्लॅनिंग कॅन्सल केले आणि जी महत्त्वाची कामं होतं ती करण्यासाठी बाहेर पडलो. तसं तर सुट्ट्या खूप कमी असतात, त्यामुळे बँकेतली कामं खूप वेळा रखडून गेलेली असतात. ती कामं केली. पप्पांना विचार काय काय करायचं
पप्पा काय काय करायचं?
सांगा ना. वाजले दुपारचे दोन, दोन अडीच वाजले, अजून जेवलेलो नाहीये. हां, आणि तुम्ही काही प्लॅनिंग पण सांगना झालाय. आपलं असंच उन्हात ना आम्हाला फिरवायचं, एक तर ऊन किती लागतंय.
चौपाटी चौपाटी जाऊ.
चौपाटीवर जाऊया, चौपाटीवर जाऊ, भेळपुरी खाव.
सरप्राईज मध्ये एसीच्या हातात चौव्या.
एसी चौपाटीवर कुणी एसी ठेवली होती ग गदडी? महाराजांनी आपल्याला बोलवलेलं आहे दर्शनासाठी म्हटल्यानंतर आपण कसंही तिथे पोहोचणारच. खरं तर सकाळीच आम्हाला मठात जायचं होतं, पण काही कारणास्तव आमचं मठात जाणंसुद्धा कॅन्सल झालं. आणि म्हटलं ठीक आहे, नंतर तर कधीतरी जाऊ, म्हणून मी हा सुद्धा प्लॅन कॅन्सल केला. पण काही कारणांनी पुन्हा मला दादरला येण्याचा योग भेटला आणि दादरला आल्यानंतर मठात जाणं हे मला कंपल्सरी आहे माझ्यासाठी असं होतंच. आणि मी मठात गेले, दर्शन घेतलं. खूप दिवसांनी मी या मठामध्ये आलेली होती, कारण याचं कामकाज चालू होतं त्यावेळेस मला बाहेरूनच दर्शन भेटलं होतं, मुखदर्शन, आणि गेले होते. कधीतरी नक्की येईन असं सांगितलं होतं महाराजांना आणि तो योग महाराजांनी आज घडवून आणला. म्हणतात ना, तुमच्या नशिबात दर्शन लिहिलंय. आज शुक्रवार असल्याकारणाने आम्ही दोघांनी सुद्धा नॉनव्हेज खायचं ठरवलं होतं आणि खरं तर खूप वेळ झाला होता, जवळपास साडेतीन वाजायला आले होते. म्हटलं आत्ताच आपण दुपारचं जेवण पोटभर करू, मग संध्याकाळी लाईटली खायला येईल. आणि मग म्हणून तरी साहेबांनी मला आत्ता गोमंतकला ट्रीट दिली जेवणाची आणि त्यांच्यासाठी मी गिफ्ट घेतले होते दादरमध्ये दोन टी शर्ट. आणि तुम्ही पाहिलंच असेल की अक्षय तृतीयाच्या दिवशी मी त्यांच्यासाठी couple रिंग घेतलेली होती. तर हे मी माझ्याकडून त्यांना गिफ्ट दिलं आहे आणि त्यांनीसुद्धा माझ्यासाठी खूप मोठं असं गिफ्ट दिलेलं आहे. ते मी नंतर कधीतरी तुम्हाला सांगेनच. तर चला, जेवणाचं वगैरे आवरून आम्ही आता निघालेलो आहे गिरगाव चौपाटीला आणि तिथे खूप अशी धमाल करणार आहे. काय ती तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की समजेल. फिरते का? गोवा आहे का हा? लहान मुलं कसे असतात ना, त्यांना तुम्ही काहीही जरी सांगितलं ना तर त्यांना ते खरंच वाटतं. मिस्टरांनी श्रीषाला सांगितलं की आपण गोव्याला फिरायला निघालो आहे आणि तिथे मस्त असं समुद्र आहे, समुद्राच्या पाण्यात आपण खेळायचं, मस्त एन्जॉय करायचं. आणि त्या वेडीला खरंच वाटलं. आणि ज्यावेळेस आम्ही इथं गिरगाव चौपाटीला आलो त्यावेळेला ती गोवा गोवा म्हणायला लागली. तिला काय समजते, अजून ती लहान आहे. पण खरं सांगू का, वाढदिवस आहे आणि आपल्याला या दिवशी काहीतरी सेलिब्रेशन करायचं आहे, हे खरं तर खूप वेडं खोळ आहे असं डोक्यात मी समजते. दोघांनी एकसाथ बसून थोडा वेळ वेळ एकत्र घालवणं, गप्पा मारणं, गाणी म्हणणं हे खरं तर माझ्यासाठी सेलिब्रेशन आहे. म्हणजे माझ्यासाठी सेलिब्रेशनचा दृष्टिकोन हा आहे की दोघांनी एकत्र बसून वेळ घालवला, खूप साऱ्या गप्पा मारल्या की बस. ऑलरेडी माझे दोन प्लॅन कॅन्सल झाले, पण मला त्याचं काहीही फील होत नाही आहे की असे प्लॅन केले आपण आणि ते फेल झाले. ठीक आहे ना, तिकडे जाऊन काय करणार होतो, एक क्वालिटी टाईम स्पेंड करणार होतो, पण तो इथे करतोय ना, बस ह्यामध्ये मला आनंद आहे आणि मी खरंच ह्यामध्ये खूप खुश आहे. कारण बाहेर जाऊन मला स्टोरीज वाचायला भेटल्यात, मला गाणी ऐकायला भेटली आणि भरपूर साऱ्या अशा गप्पा मिस्टरांच्या बरोबर मारल्या. खरं तर हेच मी जर बाहेर गेली असती ना तर तिथं शूट करणं, एडिट करणं हे सगळ्या गोष्टी माझ्या मला कराव्या लागल्या असत्या. त्याचबरोबर ह्या दोघांची सगळ्या वस्तू, ह्या दोघांची काळजी घेणं, ह्या दोघांच्या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग करणं हे मला एकटीलाच बघावं लागलं असतं. त्यामुळं मला असं स्वतःला असा काहीच टाईम भेटला नसता. पण इथं माझा मला मी टाईम भेटला आहे आणि यामध्ये मी खूप खूप खुश आहे. चला तर मग आता थोडंफार पाण्यात पण खेळून येऊया, कारण शी शिशा खूप वेळ झालं मला पाठी लागलेली होती. ते आपण पाण्यात तरी खेळायचं बघूया. नको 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 श्रीषा, ड्रेस खराब होतो.
<laughs> गिरगाव चौपाटीवरून हे दृश्य पाहिलं ना की मुंबई मेरी जान खूप छान आणि सुंदर वाटतं. लाईट झगमगाट असं इतकं सुंदर फील येतं ना की वाव. आणि हा दृश्य सगळा आहे हा मरीन ड्राईव्हचं दृश्य आहे आणि खूप सुंदर दिसतं. हे तर तुम्ही कधीतरी अनुभवलंच असेल हो ना. तर मी तर नेहमी हे अनुभवते. मला खरं तर इथे येऊन माझा मला मी टाईम स्पेंड करायचा असतो शांततेत एकदम छान असा, आणि तो मी अनुभवलेला आहे. याच्या आधी खरं मी खूप वेळा इकडे येऊन गेलेली आहे फक्त आणि फक्त शांतता जगण्यासाठी. खूप साऱ्या रील्स काढून झालेले आहेत आणि त्यासुद्धा मी पोस्ट केलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन पहा माझ्या इंस्टाग्रामवरती. अजून काय सांगू, तर दुपारी खूप लेट जेवण झालेलं होतं, त्यामुळे आत्ता आम्ही लाईट वेट काहीतरी खाणार आहोत, कारण आम्हाला घरी पोचायला साडेदहा होणार आहेत. आणि खरं तर सेलिब्रेशन म्हणजे केक कट करणं वगैरे असं काही डोक्यात म्हणजे हा आम्ही दोघांनीसुद्धा विचार केला नव्हता की आपल्याला केक कट करायचा आहे, मस्तपैकी असं सॉन्ग गायचं आहे, असं काहीच नाही. आपणच आपल्या वाढदिवसानिमित्त केक आणा, तो केक कट करा आणि सेलिब्रेशन करा, म्हणजे हा किती फुलिशपणा आहे ना. पण खरं तर घरी गेल्यानंतर आम्हाला आणखीन एक सरप्राईज मिळालं आणि ते काय होतं ना ते तर तुम्हाला नक्की सांगेन. त्या आधी ना इथली पावभाजी टेस्ट करायला या, तर ते हे सेलिब्रेशन होतं. आमच्या शेजारच्याच आत्या पाटलीन आत्या, की ती तुम्हाला ओळखत असाल, त्यांचा पण आज लग्नाचा पस्तीसावा वाढदिवस होता आणि आमच्या लग्नाचा बारावा वाढदिवस. तर सोनूने आमच्या आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं आणि हे खरं तर माझ्यासाठी आजचं सरप्राईज हे होतं की आमचा वाढदिवस कोणीतरी दुसऱ्याने सेलिब्रेट करणं, आणि खरं तर त्याला मी thank you म्हणले. खूप छान वाटलं आणि एकत्र आम्ही चौघांनी केक कट केला, एकमेकांना भरवला. आणि खरं तर असे शेजारी माझ्याकडे आहेत, हे तुम्ही आधीकडच्या माझ्या व्हिडिओतून पाहिलेले असतील, तर तुम्ही बघा. आत्यांच्यासुद्धा आम्ही ल वाढदिवस पन्नासावा साजरा केलेला होता, त्याचा पण एक व्हिडिओ आहे माझ्या अकाउंटवर, तो सुद्धा तुम्ही जा आणि पहा. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याची लिंक देते आहे आणि तो कसा वाटतो व्हिडिओ, त्याचं केलेलं सेलिब्रेशन कसं होतं हे मी सगळं त्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला आजचा पण व्हिडिओ कसा वाटतो हे मला नक्की नक्की कळवा. चला तर मग आजच्या संपूर्ण दिवसाचं सेलिब्रेशन करून झालेलं आहे. शेवटी केक हा कट झालाच, जे असं ठरवलेलं नसतानासुद्धा सरप्राईजली आमच्याकडे केक आला आणि मी तो केक कट केला, छान असं सेलिब्रेट केला, एकमेकांना खाऊ घातला. आणि आता आता सगळ्यात मेन पार्ट राहिलेला आहे तो म्हणजे आमच्याकडे आईस्क्रीम पार्टी ही होतीच. तर काही वेळ फोटोसुद्धा मी शू काढलेले होते, ते तुमच्यासाठी खास कसे वाटत आहेत नक्की कळवा आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.